ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर जोरदार टोला लगावला असून ज्यांनी हा प्रश्न उपस्थित केला त्यांनी अपने गिरेबान में झाकना चाहिए खुद के असे म्हणत अवैध व्यवसायाच्या मुद्द्यावर त्यांची टीका केली. गोरे म्हणाले, मी पालकमंत्री झाल्यापासून अवैध व्यवसाय थांबवण्यासाठी कठोर भूमिका घेतली असून MPDA कायद्याअंतर्गत मोठी कारवाई सुरू आहे. यात राजकीय भांडवल टाळून अधिकाऱ्यांच्या पाठीशी सरकार ठाम आहे. ओबीसी हक्कांसाठी देवेंद्र फडणवीस यांच्या योगदानाची प्रशंसा करत दोन्ही समाजांना न्याय मिळेल असंही त्यांनी सांगितलं. पालकमंत्री गोरे सोलापुरात रविवारी शिक्षक दिनानिमित्त पुरस्कार कार्यक्रमात पत्रकारांशी बोलत होते. पाहुयात ते काय म्हणाले.
दादांनी कॉल नव्हता केला, एका मध्यस्थाने फोन केला होता. एका व्यक्तीसाठी दादांना दबाव आला आणि त्यांनी ते फोन केला होता. त्यासाठी उपमुख्यमंत्र्यांना मुरुम उपशासाठी एखाद्या व्यक्तीसाठी फोन करावा लागतो.
आता तुमचा प्रश्न समजला नाही, पुन्हा एकदा सांगा.
तर अजितदादांना एका मुरुम उपसा करणाऱ्या व्यक्तींसाठी फोन करावा लागतो, इतकी हे विषय काय वाढत असतो, काय होतं?
ज्यांनी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे त्यांनी अपने गिरेबान में झाकना चाहिए खुद को खुद के. पहिल्यांदा आपण आपल्याकडे बघितलं पाहिजे की आपण नेमकं काय करतो. मग आपण बघितलं असेल की परवा जी घटना घडली त्या अनुषंगाने मी जेव्हापासून पालकमंत्री झालो तेव्हापासून अवैध वाळू, अवैध मुरुम किंवा कुठलाही अवैध व्यवसाय चालू दिला जाणार नाही ही भूमिका मी मांडलेली होती आणि त्या अनुषंगाने अधिकाऱ्यांनी कारवाई पण केली, चालू आहे. 100% थांबला असं मी म्हणणार नाही, परंतु बहुतांश ठिकाणी आम्ही त्याच्यावर आळा घालण्याचा प्रयत्न केला, बऱ्यापैकी यशही आम्हाला आलं. अजूनही काही ठिकाणी अशा पद्धतीने उपसा चालू आहे. त्या संदर्भात मी तातडीची बैठक अधिकाऱ्यांची घेतोय आणि संबंधितांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत ऑलरेडी. त्यामध्ये काही मला वाटतं कधी नव्हे एवढी मोठी कारवाई आपण MPID कायदा लावून आपण केलेली होती आणि उर्वरित जवळजवळ आणखीन काही लोकांच्यावर तो कारवाई आपण प्रस्तावित आहे, ती तातडीने कारवाई होईल. त्यामुळं अजितदादांच्या विषयावर आपण सातत्याने ते चर्चा करतो. मला वाटतं त्यांनी त्यांची भूमिका, दादांनी दादांची भूमिका मांडलेली आहे आणि तो जो प्रकार झालेला आहे त्याचं समर्थन कुणी करत नसलं तर तो गैरसमजातून झालेला प्रकार होता की कार्यकर्त्यांना पटकन फोन नेऊन दिला आणि त्यातून नेमका फोन कुणाचा आहे समजलं नाही, हाच विषय आहे. याच्यापेक्षा अधिकचा विषय असा कुठला आहे असं मला वाटत नाही. म्हणजे राजकीय भांडवल करायचा प्रयत्न या निमित्ताने केला जातो. पण मी एक सांगतो की इथं बेकायदेशीर व्यवसायाविरोधात काम करणाऱ्या अधिकाऱ्याच्या पाठीशी सरकार ठामपणे उभा आहे. कुठल्याही परिस्थितीत अशा अधिकाऱ्यांच्या किंवा कुठल्याही व्यवस्थेवर कुणाचाही दबाव तसा येणार नाही आणि तसा दबाव आला तरी प्रशासनाच्या पाठीशी मुख्यमंत्री महोदय ठामपणे उभे आहेत.